नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी मुंबईत काही ठिकाणी पाऊस झाला, तर आज सकाळपासून Kolhapur आतही ढगाळ हवामान होतं. एकीकडं पहाटे आणि रात्रीच्या वेळी राज्यात थंडीचा कडाका जाणवतोय, तर दुसरीकडे पुढील तीन दिवस राज्यात ढगाळ हवामान कायम राहण्याची शक्यता आहे. दक्षिण भारतात मात्र काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता असून या आठवड्यात देशाच्या अनेक भागातील हवामानात मोठे बदल होऊ शकतील.
नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी मुंबईसह कोकणात काही ठिकाणी पाऊस झाला. त्यानंतर Kolhapur सह विदर्भ आणि मराठवाड्यातही ढगाळ वातावरण आहे. अरबी समुद्रातील आर्द्रता आणि उत्तर भारतातून येणाऱ्या पश्चिमी वाऱ्यांमुळे राज्यात सध्या ढगाळ हवामान बनलंय. परिणामी पुढील तीन दिवस थंडीचा कडाका कमी होऊ शकतो. या वातावरणामुळे पिकांवर करपा किंवा तुडतुडे अशा रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. तर द्राक्ष आणि आंबा पिकावरही परिणाम होऊ शकतो. दरम्यान सात जानेवारी नंतर पुन्हा एकदा राज्यात थंडी वाढू शकते. पहाटे आणि रात्रीच्या वेळीस थंडी, दिवसभर ढगाळ हवामान, कोरडी आणि धुलीकण वाढलेली हवा यामुळे आजारपणात वाढ होत असून दवाखान्यांमधील गर्दी वाढत आहे.